नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना आणि महाराष्ट्रातील सर्व जनतेनं रिक्षा टॅक्सीवाल्यांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ तुम्ही ऐकत राहा, शेअर बी करत राहा, लाईक बी करत राहा की जेणेकरून आर टी ओचं काम, आपली वाहनं आहेत, आपण कसं करायचं, स्वतःची कामं स्वतः कशी काय करायची. आणि जर तुम्ही हे व्हिडिओ पाहिलेसा तर तुम्हाला ऐकलेसा, शेअर केलेसा तर लोकांना माहिती पडेल कायदे काय आहेत किंवा कसे आहेत आणि त्यातून आपलं काम सहज कसं होईल. तर आजचा आपला विषय आहे, आज आपण मुख्यमंत्र्यांना सा एक सात आठ पत्र दिलेले आहेत वेगवेगळ्या संदर्भानं. तर एक पत्र आपण विरारच्या शेअर रिक्षाचे दरपत्रक लावा म्हणून ते आहे, तिथं ते भाडं कमी होईल, लागेल, महापालिका लावेल. परंतु आर टी ओ अधिकाऱ्यांच्यावरती तुम्ही कारवाई करा. आता हा विषय रिक्षा टॅक्सीच्या संदर्भानं आहे की मोठ्या पद्धतीत रिक्षा परमिटचं राज आहे. एका एकाकडे तीस तीस चाळीस चाळीस गाड्या आहेत. बँकावाले बेदरकारपणे कर्ज करतात आणि वडून नेतात आणि कुणालाही गाड्या त्या विकतात. आणि कायदा असा आहे की हा व्यवसाय स्थानिकांचा आहे, स्थानिकांना एक पाळी चालवावी लागते, परवाना कुणाला देता येत नाही, भाड्यानं देता येत नाही किंवा तो जर तुम्हाला कुठं नोकरी कामधंदा लागला तर तो जमा करावा लागतो. नोकरी कामधंदा असताना तुम्हाला तो परमिट बी काढता येत नाही. पण इथं सगळे झोल चक्कर झोल झपाटा गुरु आणि आर टी ओवाले पैसे खाऊन कसेही कानांना देतात, सगळंच खोटं चाललेलं असतं. आणि मग हे परमिट राज का जपले, त्याला आर टी ओ अधिकारी फार मोठे दोषी आहेत. कारण परवानाधारक असताना त्याला कुठल्याही कामासाठी आर टी ओमध्ये परमिट रिन्यूला म्हणा, गाडी पासिंगला, हे त्या परवानाधारकाला हजर राहावंच लागतं. आता जे काय वारसा हक्कानं महिलांच्या नावावर व्हिडिओ परमिट म्हणतो त्यांच्यासाठी तेवढी कायद्यानुसार सूट आहे. हा स्थानिकांचाच धंदा आहे, स्थानिकांचाच व्यवसाय आहे, कामधंदा लागेपर्यंत त्यांनी करायचा. आणि इथं मोठा काळा बाजार आहे आणि आर टी ओवाल्यांना बी त्या काळ्या बाजारात मोठी मजा वाटते, कारण हे तर रिक्षा परमिटचाच मोठा झोल होत असतो. आता एक रिक्षाचं परमिट काढायला, लायसन बिल्ला काढायला पंचवीस तीस पस्तीस हजार रुपये घेतात आणि बिंदास रिक्षावाले बी देतात. मग ते कागदपत्र दाखले बनवणारे बी आहेत, सगळंच आहे आणि सगळं खोटंच चाललेलं असतं. परंतु आर टी ओ अधिकारी ज्या वेळेला आपण वाहन पासिंग करतो, रिक्षा टॅक्सी पासिंग करतो, त्या टायमाला परवानाधारकाला पासिंगच्या ठिकाणी हजरच राहावं लागतं. आणि हे आर टी ओ अधिकारी पाचशे रुपये खातात आणि गाडी पास करतात. म्हणजे संपूर्ण चुकी आर टी ओ अधिकाऱ्यांची आहे, कायदाच आहे, नियम आहेत, ऑथॉरिटींचे निर्णय आहेत, ऑथॉरिटींचे ठराव आहेत, परंतु हे आर टी ओ अधिकारी पाचशे रुपये खातात आणि ह्या बेकायदेशीर परीक्षा परमिटचा काळाबाजार चालवतात. ही संपूर्ण चुकी आर टी ओ अधिकाऱ्यांची आहे. कारण जर परवानाधारक हजर नसेल तर ती गाडी त्याला पाससुद्धा करता येत नाही. आणि अशा ह्या दोषी अधिकाऱ्यावरती मग कितीही तो कोण कुठल्याही आर टी ओचा अधिकारी असून द्या, कितीही मोठा असून द्या, त्याचा पाक मुख्यमंत्र्यापाशी वसील असून द्या, जर त्यानं डब्ल्यू पी एच केलं, परवानाधारक नसताना जर ती रिक्षा पास केली किंवा टॅक्सी पास केली तर त्या अधिकाऱ्यावरती कारवाई करा, त्याला सस्पेंड करा. आणि हे अधिकारी झाले पाहिजेत सस्पेंड. केवळ आर टी ओ अधिकाऱ्यांच्यामुळं हे परमिट राज झालेलं आहे आणि दोषी आर टी ओ अधिकारी आहेत. फक्त पाचशे रुपयाच्या लालचसाठी डब्ल्यू पी एच करतात, त्याला डब्ल्यू पी एच म्हणतात, विदाऊट परमिट. परवानाधारक नसताना ज्या रिक्षा पासिंग करतात अशा अधिकाऱ्यावरती निलंबनाची कारवाई करा, त्यांची चौकशी करा. त्याशिवाय ह्या अधिकाऱ्यांना सुद्धा कळणार नाही कायदे काय आहेत. आणि केवळ ह्यांच्यामुळं हे परमिट राज निर्माण झालेलं आहे. ही आम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडे आज तक्रार केलेली आहे. आपण पूर्वी बी दोन चार वेळ केलेली होते, तसे त्यांनी आदेश बी दिलेले होते आयुक्तांनी. पण हे आर टी ओ अधिकारी गुरूंचं ऐकून गुरु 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 आणि पाचशे रुपये खातात मात्र पासिंग करताना. ऑनलाईन पासिंग आता हे झालेलं आहे. ऑनलाईनचे आता कुठले पेपर बी घ्यायचे नाही, नुसतं स्टेटस घेतलं तरी चालतं आणि पासिंग करायचं आहे. आणि क्यू आर कोडवालं फिटनेस बी छत्तीस तासाच्या जोडायचं आहे. आणि जनतेने बी आता तक्रारी करा, कुणाकुणाचं फिटनेस जर जोडलं नसेल ना, बिंदास तक्रार करायची. होऊन द्या दहावीस अधिकारी सस्पेंड, त्याशिवाय त्यांना बी कळणार नाही ना, कारण हे अधिकारी भ्रष्ट आहेत. आणि ह्या अधिकाऱ्यांच्यावरती निलंबनासारखी कारवाई करा. जे परवानाधारक रिक्षा पासिंगच्या वेळी, टॅक्सीवाले परवानाधारक जो आहे टॅक्सी पासिंगच्या वेळेला तिथं हजर नसेल आणि परस्पर आर टी ओ अधिकारी गुरुचं ऐकतात, पाचशे रुपये खातात आणि अशा गाड्या पास करतात. अशा दोषी आर टी ओ अधिकाऱ्यावरती कोण किती मोठा तो इन्स्पेक्टर असून द्या, वशिलवाला असून द्या, किंवा लय म्हणजे म्हणत असेल की मला पाक सगळं चालतं या, माझं कोण काय करतं या, अशा दोषी अधिकाऱ्यांच्यावरती कारवाई करा निलंबनासारखी, असं आपण पत्र दिलेलं आहे. प्रत्येकानं हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावा, शेअर करा की आणि कमेंट बी करत जावा. जो कायदाचा आहे तो कायदाचा आहे. मग हे आर टी ओ अधिकारीच कायदे पाळत नाहीत, हेच पैसे खातात, लाच खातात, म्हणून ते पाचशे रुपये खाऊन करतात या गाड्या पासिंग. त्याच्यामुळे हे बँकवाले बी गाड्या बिड्या वळून नेतात आणि हे गुरु लोकांनी तर हे परमिट हे केलं आहे, सडून द्या ना गाडी तिकडे सडली तर करू नका पासिंग तुम्ही, कायदा आहे. परवानाधारक इथं राहतच नाही, गाडी चालवतच नाही, नोकरीवाला आहे, ह्या पकडून नेलेल्या गाड्या आहेत, मग सडून द्यात गाड्या सडल्या तरी तुम्ही पाचशे रुपये खातायसा, म्हणून हे परमिट राज निर्माण झालेलं आहे. आज आपण मुख्यमंत्री कार्यालयाला पत्र दिलेलं आहे की ह्या अधिकाऱ्यावरती निलंबनासारखी कारवाई करा डब्ल्यू पी एच करणाऱ्यांना. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.